चविष्ट, झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीने आज ओव्हनचा वापर न करता बनवूया गार्लिक ब्रेड. चला मग लागूया तयारीला. यासाठी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या सोलून छान खमंग अशा भाजून घ्यायच्या आहेत. लसण घेताना ताजं लसणच वापरायचं आहे, यामुळे छान अशी चव येते. छान खमंग लसूण भाजून झालं की याला एका बाउलमध्ये घेऊन यात अमूलचं मी बटर घेतलेलं आहे. बटर आणि लसणाच्या पाकळ्या काट्या चमच्याच्या साहाय्याने छान बारीक असं करून घेऊया. लसणाच्या पाकळ्या गरम असल्यामुळे यात बटर वितळायलाही मदत होते. बटर आणि लसणाचा जो पेस्ट आहे ती छान एकजीव करून घ्यायची आहे. यात आपण चिली फ्लेक्स आणि थोडेसे ओरेगानो वापरणार आहोत. अर्धा चमचा ओरेगानो आणि आवडीनुसार चिली फ्लेक्स घालून घ्यायचे आहेत. यानंतर यात बारीक कट करून छान कोथिंबीर घातली आहे. सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. तयार झालेलं साहित्य लगेच आपण ब्रेडवर पसरून घेणार आहोत. दोन्ही ब्रेडवर तयार मिश्रण छान काट्या चमच्याच्या साहाय्याने स्प्रेड करून घ्यायचं आहे. यानंतर अमूलचं मी चीज वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हवं ते चीज वापरू शकता. या पद्धतीने दोन्ही ब्रेडवर आवडीनुसार चीज किसून घेतला आहे. ब्रेड फोल्ड करून याला हलकासा प्रेस करून घ्यायचा आहे. गरम केलेल्या सँडविच पॅनमध्ये मी हे गार्लिक ब्रेड तयार करणार आहे. किमान पाच मिनिटे आपण याला खमंग होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तुमच्याकडे पॅन जर नसेल तर तुम्ही तव्यावर देखील हे गार्लिक ब्रेड बनवू शकतात. यासाठी तव्यावर थोडंसं बटर लावून याच पद्धतीने हा ब्रेड छान खमंग शेकून घ्यायचा आहे. अगदी झटपट आणि चविष्ट असा मुलांना तर खूप आवडणारा हा पदार्थ आहे. छान खमंग असा आपला गार्लिक ब्रेड तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशा साध्या सोप्या आणि झटपट रेसिपीज बघण्यासाठी गीताज किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.